भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याप्रकरणी सोलापूरमधील मंद्रूप या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडोमारो आंदोलन करण्यात आलंय.
राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याचा निषेधार्थ मंद्रूप येथे आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या प्रतिमेस जोडोमार आंदोलन करण्यात आले. आमदार सुभाष देशमुख यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन केले. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ त्यांनी ही भूमिका घेतली होती. मात्र मनुस्मृती दहन करत असतानाच आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छायाचित्र असलेले एक पोस्टर फाडण्यात आले. हा मुद्दा धरत भाजपाने त्यांच्या विरोधात राज्यभर आंदोलन केले. त्याचाच एक भाग म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूपमध्येही आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार देशमुख म्हणाले की जितेंद्र आव्हाड यांच्याकडून वारंवार बाबासाहेब आंबेडकर आणि काल केलेले कृत्य या निषेधार्थ लवकरात लवकर कारवाई होणे गरजेचे आहे. या कृत्यानंतर त्यांनी मागितलेली माफी म्हणजे केवळ नाटक असल्याचेही आमदार देशमुख म्हणाले. यावेळी मंद्रूप पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. याप्रसंगी तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, हनुमंत कुलकर्णी, अतुल गायकवाड, अंबिका पाटील, शिवपुत्र जोडमोठे, संदीप टेळे, सुनील नांगरे, शशिकांत दुपारगुडे यावेळी उपस्थित होते.
मारलं पाहिजे, ठेचून त्याला योग्य शिक्षा केली पाहिजे. म्हणून माझ्या दक्षिण तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतोय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना विनंती करतोय की त्याच्यावरती तात्काळ गुन्हा नोंदवून करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी विनंती करतो. आणि सगळ्या तालुक्याच्या वतीनं सुद्धा आज आम्ही तालुक्या पोलीस स्टेशन मंद्रूप पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती गुन्हा नोंदवण्याचा सुद्धा गुन्हा नोंदवत आहोत.
प्रतिनिधी शिवराज मुगळे, news today 24, Solapur.